शिवरायांचा वारसा, शिवरायांचा वारसा, लोकसेवेचा जपतो निष्ठेने छावा हा प्रताप सिंहांचा राजा हा असे हे रयतेचा, करड्या बाण्याचा ताठ कण्याचा, नावत यांचे उदयन राजे जी जी जी, नावत यांचे उदयन राजे जी जी जी, नावत यांचे उदयन राजे जी जी जी. हजारो लाखो पाठीराखे हीच उदयनराजेंची संपत्ती. अहो जीवाला जीव देणाऱ्या मावळ्यांसारखे कार्यकर्ते हीच त्यांची श्रीमंती. उदयनराजे म्हणजे भगिनींचा भाऊ, मित्रांचा मित्र, ज्येष्ठांचा पुत्र. अहो उदयनराजेंच्या यशाचा हाच तर खरा मंत्र. अन्यायाविरुद्ध पेटून उठणारे राजे, गोरगरिबांचा कैवार घेणारे राजे, युवा शक्तीचा एल्गार म्हणजे राजे, महिला शक्तीचे तारणहार म्हणजे राजे. चला ताकद लावू जोमान, हो चला ताकद लावू जोमान, निवडू लाखान एक मतान, साधूया विकास सातारचा, जपूया वसा हो शिवबांचा, निवडूया उदयन राजे ना जी जी, निवडूया उदयन राजे ना जी जी, निवडूया उदयन राजे ना जी जी जी. रोखठोक वाणी, कृष्णा कोयनेचं बाणेदार पाणी. राजे तुम्ही आहात सर्वसामान्य जनतेचे. जाती धर्माचा भेदभाव नाही, भावनांशी तुम्ही खेळत नाही. राजे जनता जनार्दन हाच तुमचा श्वास, जनतेचे कल्याण हाच तुमचा ध्यास. साक्ष आहे इथली माती. मत देणार माझ्या राजाला, मत देणार ढाण्या वाघाला, माझ्या राजाला माझ्या राजाला. अभिमान असे हा सातारचा, प्रेमळ निधड्या छातीचा, नाव तयांचे उदयन राजे जी जी, नाव तयांचे उदयन राजे जी जी, नाव तयांचे उदयन राजे जी जी जी.
कास धरणाची उंची वाढवली, साताऱ्याचा पाणी प्रश्न सोडवला, शेतकऱ्यांसाठी कालवे बांधले आणि शेतीला पाणी दिलं, तरुणांसाठी रोजगार मेळावे घेतले, महिलांचं सक्षमीकरण करतानाच बचत गटांना ताकद दिली, शेंद्रे ते कागल 6 पदरी रस्त्याचं काम मार्गी लावलं, बेघरांना हक्काची घरं मिळवून दिली, साताऱ्यात मेडिकल कॉलेज आणलं, पर्यटनाला चालना देऊन तीर्थक्षेत्रांचा विकास केला, गड किल्ल्यांच्या संवर्धनाला निधी आणला. अशी एक ना अनेक कामे उदयनराजेंनी केली. डंका वाजे उदयनराजेंचा, हो डंका वाजे उदयनराजेंचा, डंका भाजपाचा, डंका कमळाचा, वाजू द्या घरोघरी आता, ध्यानात ठेवा कमळाला, निवडूया उदयनराजेंना जी जी जी, मतदान करू कमळाला जी जी जी, ध्यान ठेवा हो कमळाला जी जी जी, दाबू कमळाच्या बटनाला जी जी जी.
7 मे 2024 रोजी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये माननीय श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना कमळाचे बटण दाबून प्रचंड बहुमताने निवडून आणा. धन्यवाद. नमस्कार.